राम राम मंडळी, गावगाड्याच्या गोष्टींचा बऱ्याच काळानंतरचा आजचा 119वा भाग आहे आणि आजच्या भागामध्ये हे जे वेगवेगळे आंतरराष्ट्रीय दिवस साजरे केले जातात त्याच्याबद्दल मला थोडंसं बोलायचं आहे.
Gavgadyachya Goshti, gavgadyachyagoshti. नाही काल तर व्हाल कष्टी, विकासाची मिळे दृष्टी, सुधारेल गावची सृष्टी.
नुकतंच आपण पाहिलं 22 मार्चला जलदिवस साजरा केला गेला. 5 जूनला पर्यावरण दिवस असतो. 7 जूनला सुरक्षा दिवस, अन्न सुरक्षा दिवस असतो. 16 ऑक्टोबरला अन्न दिवस असतो. 4 ऑक्टोबरला जागतिक पशुदिन असतो. 5 डिसेंबरला मृदा दिवस, सॉईल डे साजरा केला जातो. 11 डिसेंबरला पर्वत दिवससुद्धा साजरा केला जातो. हे सगळे दिवस जे आंतरराष्ट्रीय पातळीवर साजरे केले जातात ते खरं म्हणलं तर गाव पातळीवर आपल्यापर्यंत पोहोचतच नाहीत, वर्तमानपत्रातल्या बातमीच्या रूपानं पोहोचतात. मला या निमित्तानं एक असं सुचवायचं आहे की किमान गावातल्या शाळा असतील, गावातल्या बचत गट असतील किंवा तरुण मंडळं असतील, अशा ज्या गावातल्या संघटित अशी जी काही बॉडीज आहेत, अशा बॉडीजमध्ये, संस्थांमध्ये या दिवसांच्या निमित्तानं आपल्या गावात आपल्याला काही करता येईल का याचा सुरुवातीला विचार तर व्हावा. उदाहरणार्थ आता हा पर्वत दिवस 11 डिसेंबरचा घेतलेला आहे. अनेक गावं अशी आहेत ज्यांना डोंगरांचं सान्निध्य लाभलेलं आहे. 11 डिसेंबरला जर त्यांनी काही ठरवलं की अरे आपले डोंगर कसे आहेत, त्याच्यावरती काय काय करता येऊ शकतं, त्यांना आज जसे दिसत आहेत त्यापेक्षा जास्ती सुंदर करता येईल का, नटवता येईल का, असा विचार जरी केला तरी काही तरुण, काही शाळेतल्या मुलांच्या मदतीनं जून महिन्यामध्ये काही वृक्षारोपणाची कामं हाती घेता येतील, लोकांना बोलवता येईल, डोंगरांची निगा आणि डोंगरांचा फायदा काय, पाणी गावात अडवण्याकरता डोंगरांचा कसा वापर होऊ शकतो, त्यांना कसं उपयोगात आणलं जाऊ शकतं, ही माहिती संबंधितांना करून द्यावी. असे काही उपक्रम आपण राबवू शकतो का?
मग या प्रत्येक दिवसांचं जे महत्त्व आहे ते वर्तमानपत्रातल्या बातमीपुरतं नाही आहे, सरकारी कार्यालयातल्या कार्यक्रमापुरतं नाही आहे. तर मला असं वाटतं की त्या त्या दिवशी त्या त्या संदर्भातलं काहीतरी काम गावामध्ये व्हावं, त्याची गावाला आठवण करून द्यावी, यासाठी हे दिवस साजरे केले जातात. अन्न सुरक्षा दिवस, गावातली भूक संपवणं, अन्नधान्य सर्वांपर्यंत पोहोचेल याची एक चांगली व्यवस्था निर्माण करणं हे या दिवसाचं उद्दिष्ट आहे. मग आपल्या गावापुरतं बोलायचं झालं तर रेशनिंग दुकान व्यवस्थित चाललंय ना, रेशनिंग दुकानामध्ये मालाची आवक व्यवस्थित होतीये ना, ह्याचा ढांडोळा समजा त्या दिवशी एकत्र बसून, अगदी ग्रामसभा नाही पण एक 50-50 जाणत्या मंडळींनी जर एकत्र बसून याचा आढावा घेतला तर तो दिवस चांगल्या अर्थी सार्थकी लागला असं होईल. सगळ्या गावांमध्ये असं करता येईल असं नाही आहे. त्याकरता गाव पातळीवरती काही माहितगार मंडळींचं असणं जरूर आहे, चांगले शिक्षक असणं जरूर आहे. जिथं जिथं असे शिक्षक, त्याला काय म्हणतो, बहुश्रुत अशा व्यक्ती ज्या ज्या गावात असतील त्या त्या गावात असे दिवस आधुनिक पद्धतीनं या अभिनव पद्धतीनं साजरे करावेत अशी मी आपल्या सर्वांना सूचना करतो. नाहीतर दिवस साजरे करण्याचा एक ठराविक पॅटर्न जो आपल्याकडे ठरलेला आहे तो म्हणजे कुणातरी सन्माननीय पाहुण्याला बोलवायचं, त्याचं भाषण ठेवायचं, तो काय बोलतो ते आमच्यापर्यंत पोचत नाही, कंटाळवाणा सगळा तो कार्यक्रम असतो, कोणीतरी सांगितलंय म्हणून आम्ही तो ऐकतो. असं न होता त्या त्या दिवसाच्या वेळी गावातल्याच लोकांनी त्या दिवसाचं महत्त्व ओळखून काही जर छोटे छोटे उपक्रम केले तर तो दिवस साजरा करणं सार्थकी लागेल असं मला वाटतं. विचार करा. आपल्याला हा video आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.